नमस्कार, मी आहे एक गुल्लक आणि आज मी तुम्हाला जादुई गुल्लक प्रकल्पाची प्रेरणादायी कथा सांगणार आहे. NEED या एनजीओचा जादुई गुल्लक हा एक प्रकल्प आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पैसे गुल्लक किंवा पिग्गी बँकमध्ये साठवण्याचे महत्त्व पटवून देणे एवढेच नव्हे तर त्या मुलांचे रीतसर बँकमध्ये खाते उघडून साठवलेले पैसे हे बँक खात्यामध्ये जमा करणे आणि सेव्हिंग वाढवत जाणे, जेणेकरून मुलांना आर्थिक बाबींची ओळख व्हावी आणि ते आर्थिकरित्या साक्षर व्हावे हे उद्देश समोर ठेवून NEED सामाजिक संस्थेने काम सुरू केले आहे. या उपक्रमाद्वारे आम्ही विद्यार्थ्यांना पैसे साठवण्याचे महत्त्व शिकवतो, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक भविष्याला मजबूत पाया मिळतो. आम्ही कॉर्पोरेट्समध्ये अंतर्गत पेंटिंग आणि ड्रॉइंग गतिविधी आयोजित करतो, ज्यामध्ये त्यांच्या कर्मचाऱ्यांचा सहभाग असतो. या गतिविधींमधून सुंदर गुल्लक तयार होतात, जे नंतर ग्रामीण विद्यार्थ्यांना वितरित केले जातात, ज्यामधून ते पैसे साठवतात. यानंतर आम्ही त्यांच्या बँक खाती उघडतो आणि खात्यांचे बॅलन्स रेकॉर्ड ठेवतो, ज्यामुळे त्यांना आर्थिक साक्षरतेचा लाभ मिळतो. आमचा हा उपक्रम विद्यार्थ्यांना लहान वयातच आर्थिक साक्षरता शिकवतो, ज्यामुळे त्यांचे भविष्य उज्ज्वल होऊ शकते. चला, एकत्र येऊन आपल्या विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवूया आणि त्यांच्या भविष्याला उज्ज्वल करूया. जादुई गुल्लक प्रकल्पाची साथ द्या आणि आपल्या समाजाला आर्थिक शिक्षणाने समृद्ध बनवा. अधिक माहितीसाठी आणि सपोर्ट करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.